ही बघ पोरा रानात जा मसराजने वैराने टाक आणि तसाच हिरे जा कुठल्या सुद्धा पोराला पोहून देऊ नको अजिबात बर बर पप्पा जातो मागालो पन्नास रुपये आईच्या गावात पोरी हिरीत पहायला लागली वाटत ए बाहेर आमच्या हिरीत न बाहेर या <laughs> येत नाही काय एकदा तुम्हाला हादरलाच फोन करतो हॅलो हा पप्पा पोर पोवायला लागली ती या बाहेर म्हटलं तरी बाहेर ती काय एक काम कर तिथं लाईटीची वायर आहे पोहरासनी म्हण बाहेर या नाहीतर ही वायर पाण्यात टाकीन आणि बळबळ कर बर का करंट आहे त्यात ए बाहेर या नाहीतर वायर टाकणार बघा हिरीत या की बाहेर हॅलो पप्पा हिरीत बळब वायर टाकल्या बघा तरी पण कोणच बाहेर न झालंय सगळी वर तरंगाय लागली तिघच्या तिघ आईच्या गावात खरंच वायर टाकली वाटते पुलिस गाडी